मी राजू ज्ञानो खरे दोनशे सत्तेचाळीस मोहर राखीव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तथा महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून विधानसभेला उभा आहे माझी निशानी ही तुकारी वाजवणारा माणूस असून येत्या वीस नोव्हेंबरला सह्यात महाराष्ट्रामध्ये आमदार पदासाठी निवडणूक होत आहे और मतदार संघाच्या जनतेची सेवा करण्यासाठी मला निवडून झालो अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो माझ्या प्रचाराच्या निमित्ताने महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आदरणीय जयंत जी पाटील साहेब आलेले आहेत मोहोळ तालुक्याच्या वतीनं पंढरपूर तालुक्याच्या वतीनं उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीनं आणि ह्या मतदारसंघाच्या वतीनं मना मनापासून हार्दिक अभिनंदन करतो साहेब आपल्याला पुढे जायचं आहे त्यामुळे मी फार कमी बोलतो फक्त मी एक विनंती करतो की हे मोहळ शहर हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वरच शहर आज राष्ट्रात जाणारा नऊ नंबरचा महामार्ग हा मोहोळ मधून गेला मोहोळच्या बाजूला रेल्वे स्टेशन आहे इथून रेल्वे गेली आणि रेल्वे आणि राष्ट्रीय महामार्गाच्या मध्ये असणार हे शहर या शहराला पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी नव्हतं दुष्काळ पडल्यानंतर ना या राजू खऱ्याने चोवीस चोवीस हजार लिटरचे सतरा टँकर लावून मोहोळच्या ला जनतेला पिण्याचं पाणी पाजण्याचं काम केलं साहेब साडे तीन हजार कोटी रुपये आणल्याचा बडावट प्रचार करताय या शहरामध्ये पाणी पिण्याची व्यवस्था नाही या शहरामध्ये साल पाण्याची व्यवस्था नाही या शहराची अत्यंत दुर्गंधी झाली या शहरातलं सर्व कार्यालय देण्याचं काम केलं या शहरात मेडिकल कॉलेज नाही इंजिनिअरिंग कॉलेज नाही लॉ कॉलेज नाही अशी कुठलाही शैक्षणिक संस्था नाही या शहरामध्ये जर एखादा आमचा तरुण विद्यार्थी शिकला तर त्याच्या हाताला काम देणारा कुठलाही उद्योग साहेब या मोळ शहरामध्ये नाही आपल्याला कडकणीची विनंती करतो की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या मोहळच्या जनतेवर एवढा प्रचंड अन्याय झालाय साहेब या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या मोहळ शहराला खास करून आपल्याला जातीने जास्त लक्ष द्यावं लागेल हे शहर हा तालुका दादागिरी गुंडगिरी झुंड आणि गेलेलं अप्पर आणगर तहसील कार्यालय साहेब आपण राज्य सरकार आपलं आल्यानंतर तीस दिवसाच्या आत आलं पाहिजे आपल्याला बोलायचं असल्यामुळे मी आपल्याला सर्वांना नम्रतेची विनंती करतो की येत्या वीस नोव्हेंबरला माझी निशाणी हे तुथारी वाजवणारा माणूस असून याच्या वीस तारखेला सकाळी सकाळी लवकर जावा मतदार केंद्रावर जास्तीत जास्त मतदान करा आणि माझं नाव एक नंबरला आहे राजू नानू खरे पुतारी वाजवणाऱ्या माणूस एक पठण दाबा आणि मृद तालुक्याचा विकास करण्याची आपली सेवा करण्याची संधी द्या अशीच विनंती आपल्या संधी करतो आणि मी आपली रजा घेतो आणि दाता जाता जयंत पाटील सर हे गोष्ट मात्र निश्चून सांगतो